नमस्कार, मनीषा's टॉकमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण ऐकत आहोत कथासंग्रह Anahat, लेखिका देवकी वळवडे, वाचक मनीषा ससनकर. चला तर मग आजच्या नवीन कथेला आपण सुरुवात करूया. कथेचं नाव आहे रात्र अंधारी. आरशासमोर उभी राहून मी साडी नीटनेटकी करत होते. लग्नाला जायचं होतं ना. इतक्यात बाहेर बँड वाजू लागला. मी एकदम बाल्कनीकडे धावले. मी एकटीच नव्हे तर समस्त सोसायटी आपापल्या बाल्कनीत हजर झाली. सोसायटीतल्या मुलाचं म्हणजे राजाचं लग्न होतं. मधल्या मोकळ्या चौकात बँड येऊन उभा राहिला होता. वरातीची वेळ झाली होती. मुलाचे आईवडील, मामा मामी, मावशी, काका, बहीण, भाऊ सगळ्यांनीच आता तालावर नाचायला सुरुवात केली होती. पंजाब्याचं लग्न होतं ना, खूप जोरदार गाजावाजा केल्याशिवाय त्यांचं लग्न होणारच नाही. सगळं कसं दमदार आवाजी आवाज करणार होतं. मुलाची आई वरमाई आता नवऱ्यावरून, मुलीवरून, बहिणीवरून दहा दहाच्या पन्नासाच्या नोटा ओवाळून बँडवाल्याच्या हातात ठेवत होती. त्यांच्यातला एकजण ते घेऊन ठेवत होता. मराठी बँडवाल बँडवाल्यांना ही जरा अपूर्वाईच होती. मराठी माणसं पैसे असले तरी असे उधळणार नाहीत. हा कसला उधळेपणा म्हणूनच निकालात काढणार. पण पंजाब्याला मात्र आपल्या खिशाची गरमी सगळ्यांना दाखवायची असते, नाहीतर त्यांची इज्जत मिट्टी में मिल जाती है. कर्ज काढावं लागलं तरीही चालेल, इज्जत बनी रहनी चाहिए. वरून बघायला मजा वाटत होती. पाय तालावर थिरकत होते. जावंसं वाटत होतं, सामील व्हावंसंही वाटत होतं, पण मन मात्र तयार होत नव्हतं. इतक्यात मुलाच्या आईनं, अंजू बहननं सगळ्यांना खा हाका मारून खाली बोलावलं. मला पाहताच आवाज दिला, अरे कल्याणी, ऊपर क्या खडी हो, चलो आ जाओ नीचे, बारात में शामिल हो जाओ. हो हो म्हणत वेळ मी मारून नेली. शेजारचं पंजाबी कुटुंब सामील झालं. बाकीच्यांनी बाल्कनीतून पाहण्यातच आनंद मानला. एकदम आवाज आला, आया आया दुल्हे राजा आया. सोनेरी फेटा बांधलेला, नोटांचा हार गळ्यात घातलेला दुल्हा अवतरला होता आणि बँडवाल्यांना व नाचणाऱ्यांना अधिकच आणखी हुरूप यायला लागला. बोलो तारा रा रा, बोलो तारा रा रा, दर्दी रब कर दी, तुनक तुनक तुन तुनक तुनक तुन, अम्मा देख अम्मा देख, अशी दलेर मेहंदीची बाली आणि बाली ब्रह्मभट्ट वगैरे लोकांची दमदार गाणी रंगू लागली. सुखाची लयलूट चालू होती. तृप्त मस्त चेहरे, प्रचंड उत्साह, सगळं भरभरून थिरकणं, लचकणं वगैरे सर्व काही चालू होतं.
मी हे सगळं डोळ्यात साठवून घेत होते. कितीही उत्साह असतो किती उत्साह असतो ह्या लोक ह्या लोकांना लग्नात नाचण्याचा. आपल्याकडे नाचणं वगैरे नसतं, पण इतरही काही धमाल लोक करतातच. अशीच धमाल लग्नाच्या आदल्या दिवशी करायची मी ठरवलं होतं. पण तीस वर्षामागची ती संध्याकाळ आठवली आणि एकदम दचकले. शहाराच आला अंगावर. संध्याकाळचे सहा वाजले होते. तासाभरात कोल्हापूरहून वऱ्हाड यायचं होतं. मी, आई, दादा, भाऊ, बहिणी, काका, काकू आणि आलेले इतर नातेवाईक मंगल कार्यालयाच्या हॉलमध्ये बसलो होतो. संध्याकाळच्या कार्यक्रमाची तयारी चालू होती. कार्यालयाच्या मालकीणबाई मधून मधून बाहेर चक्कर टाकून आली का मंडळी म्हणून विचारपूस करत होत्या. त्यांची आत लगबग चालली होती. वऱ्हाड आल्यावर त्यांच्या चहापाण्याची, फराळाची सोय पाहण्यात त्या गुंग होत्या. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, उल्हास, एकूण नट्टापट्टा पाहून लग्न कोणाचं असा प्रश्न पडत होता. इतक्या त्या प्रसन्न होत्या. प्रशस्त हॉलमध्ये मंडळी गप्पा मारत बसली होती. आता गावातलीही काही नातेवाईक मंडळी हॉलमध्ये येऊन पोहोचली होती. दोन तीन स्कूटर्स फर्र करत दारासमोर थांबल्या. माझ्या होणाऱ्या पतीचे म्हणजे केदारचे मित्र चौकशी करायला आले होते. आली का मंडळी? मी नाही म्हणून सांगताच आम्ही थोडं फिरून नंतर येतो म्हणत ते परत फर्र करत स्कूटरनी निघून गेली. बसलेल्या लोकांच्या आता गप्पा रंगू लागल्या होत्या. काय झाली का सर्व तयारी? केव्हा यायचीत मंडळी? अहो आमच्या कुंदाच्या लग्नात ना, असं काहीतरी म्हणणार तेवढ्यात, अहो आम्ही खरं तर उशिराच येणार होतो, पण आधी गेलं तर जरा निवांत बसून बोलता येईल म्हणूनच आलो आम्ही. हो हो हो, बरं झालं लवकर आलात ते, मग बोलायला फुरसतच नसते बघा, दादा म्हणाले. लोक यायला लागले तसे कार्यालयावाले घडीच्या खुर्च्या काढून लावू लागले. मंडळी आता स्थानापन्न झाली. सात वाजले. मुंबईहून दोघं मामा हजर झाले. एक मामी आजारी, एकच आली. गावात केदारचेही नातेवाईक होतेच, त्यांच्यापैकीही एक कुटुंब आलं. हॉलमधल्या खुर्च्यांचं वर्तुळ आता मोठं झालं. सगळे गप्पात गुंग. इतक्यात दाराशी एक मोठी व्हॅन वजा बस थांबली. आली आली मंडळी आली म्हणत सगळीकडे मंडळी दाराकडे दाराकडे धावली आणि धावली तशीच परत फिरली. दुसरीच कोणीतरी वराळी वऱ्हाडी मंडळी आली होती. कार्यालयाचा पत्ता चुकून चुकून इथं आली होती. सगळ्यांनी त्यांना पुढे पाठवलं आणि माझी फिरकी घेण्याचा मोह मामांना आवरला नाही. काय गं, ही कोण मंडळी? मधल्या काळात काही अदलाबदल केली की काय?
राग न येता मला हसूच येऊ लागलं. तसा सगळ्या हॉलमध्ये हशा पिकला. आता रसोई घरातून खमंग वास येऊ लागले होते. काही मंडळी रात्रीचा काय मेनू आहे हे पाहायला तिकडे रवाना झाली. बाहेर येऊन सगळ्यांना खबर मिळाली तसं सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटू लागलं. खवय्ये मंडळी आत बाहेर करू लागली. पुन्हा फर्र फर्र केदारच्या मित्रांच्या मित्रांचा मोठाच्या मोठा ताफा हजर झाला. काही सह, काही एकटेच बॅचलरच होते. त्यांच्या नजरा आता इकडे तिकडे फिरू लागल्या आणि भिरभिरू लागल्या. घड्याळाने ठोका दिला. साडेसात वाजले होते. थोडी चुळबुळ सुरू झाली, जास्त करून मित्रांमध्येच. अरे, अजून आले कसे नाहीत हे? निघायला उशीर झाला असेल. आधीच बायकांना तयार व्हायला वेळ लागतो आणि आता लग्नाला जायचं म्हणजे जरा जास्तच. येतील येतील, बसा, मस्त गाणी लागली आहेत ती ऐकूया. अहो कल्याणीबाई, तुमच्या केदारनं विचार बदलला तर नाही ना? भांडला बिंडलात की काय? मी हात उगारून लटक्या रागाने मारायचा अभिनय करत होते. हसायलाही येत होतं. तर मित्रांपैकी एकाने म्हटले, क्या बात है, गुस्सा भी है शर्मा भी रही है भाभी, म्हणत आणखीनच चेष्टा सुरू केली. तसा मी तिथून पळ काढला. आता काही मंडळींना आपल्या पोटाचे हाल पाहावेत ना. त्यांच्या पोटात नुसते कावळेच कोकलत नव्हते तर त्या कावळ्यांच्या पिल्लांना पिल्लं आणि पिल्लांना पिल्लं झाली आहेत असंही एकजण बडबडला. मग पकोड्यांची फर्माईश झाली. त्यावर ताव मारत मंडळी पुन्हा जुन्या आठवणीत गप्पा रंगली गप्पात रंगली. एका वर्तुळाची आता दोन वर्तुळं तयार झाली. Young and old age. मुलांची हॉलमध्ये धावपळ चालू होती. मध्ये मध्ये एखादी आई त्यांना डोळे वटारून दाटत होती आणि पुन्हा भजी खाण्यात, गप्पा मारण्यात गुंग होत होती. आठ वाजले, साडेआठ वाजले. आता मात्र बैचेनीचं वातावरणच पसरलं. संध्याकाळी सहा वाजता येणारी मंडळी नऊ वाजले तरी पत्ता नव्हता. रात्री छोटा कार्यक्रमही होता. आली का मंडळी? विचारत धोतर टोपी सावरत भटजी गुरुजीही आता हजर झाले. पण केदारचे मित्र उठले. चला फोन करून येऊ, देशपांडे म्हणाला. असं करा, तुम्ही फोन करा, आम्ही मोटरसायकल घेऊन कात्रजपर्यंत जाऊन येतो. वाटेत भेटले तर बरोबरच येऊ, जोशी म्हणाला. तिघं चौघं तिकडे रवाना झाले. एक दोन तीन घड्याळाचे ठोके झाले. वातावरण आता जरा गंभीरच झालं. हळूहळू सगळ्यांच्या चेहऱ्यावरची प्रसन्नता लोपून चिंतेचं ढग दाटू लागले.
कमलाबाई जास्त आजारी तर नाही ना झाल्या? माझ्या सासूबाईंची तब्येत जरा नाजूकच होती. आजारपण रोजचंच झालं होतं. हो, काही सांगता यायचं नाही. कदाचित गाडीचं टायर पंक्चर झालं असेल. आई, अगं गाडी नक्की घाटात पडली असेल. एक मुलगा अबोधपणे बोलून गेला खरा, पण दुसऱ्या क्षणी त्याचा गाल आईच्या थपटीने लालबुंद झाला. बाकीच्यांनी चेहरे वळविले. हॉलमधील चित्र आता पालटू लागलं होतं. आत बाहेर येरझाऱ्या होऊ लागल्या. जाणारी प्रत्येक गाडी निरखून पाहणं सुरू झालं. एखादी गाडी थांबते असं वाटलं की लगेच आलं आलं वऱ्हाड आलं असे शब्द कानावर पडत आणि मग नाही नाही नाही, आपलं नाही, पुढच्या कार्यालयाचं आहे अशी सुधारणा होई. लग्नाचा मोसम होता, पण गावात आज इतकी लग्न आहेत हे तेव्हा कळलं. सुरुवातीपासूनच गाड्या मोजल्या असत्या तर गावात एकूण किती लग्न आहेत याची संख्या नक्की कळली असती. आता साडेनऊ वाजले. चेहरे अधिक चिंताक्रांत. मला तर काय करायचं, काय बोलायचं काहीच कळत नव्हतं. बोलायचं तरी कोणाशी? सगळेच चिंतेत. माझ्याकडे पाहताना त्यांच्या चेहऱ्यावरचे केविलवाणे भाव कळत होते. इतका वेळ धीराचा मुखवटा पांघरलेल्या दादांचा मुखवटा आता मात्र गळून पडला. आत बाहेर येरझारा चालूच होत्या, त्या वाढल्या. एक दोघांना त्यांनी तपासासाठी पोलीस स्टेशनवर पाठवलं. काही अपघात वगैरे झाला असलाच तर चौकशी करून मदत पाठवता येईल या विचाराने. आता कुणाचंच लक्ष लागेना. मी बेचैन, विचित्र अवस्थेत. दादांचा चेहरा तर पाहावतच नव्हता. घरातलं पहिलंच कार्य आणि तेही असं. आतापर्यंत खरं तर रात्रीचे कार्यक्रम आवरून लोक जेवायला बसायला हवे होते. लग्न दुसऱ्या दिवशी सकाळी लवकरच होतं. आता दहा वाजले. मित्रांनी निरोप आणला. वऱ्हाड तर दुपारीच निघालं. संध्याकाळी सहा साडेसहापर्यंत पोचायला हवं होत हवं होतं. मी सहज दादांकडे पाहिलं. त्यांचा चेहरा आता विचित्रच दिसू लागला होता. ते आधीच हृदयविकार पेशंट. टेन्शन वाढू लागलं तसं त्यांना उभंच राहावेना. अस्वस्थ वाटू लागलं. चक्कर येऊ लागली आणि त्यांना एकदम उलटी झाली. सगळीकडे एकदम धावाधाव झाली. काका ताबडतोब जवळच्याच एका डॉक्टरकडे धावले. डॉक्टरही लगेच आले. त्यांनी दादांना तपासलं आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हा म्हणाले. पण दादा अजिबात तयार होईनात. डॉक्टरांनी निदान घरी जाऊन पूर्ण विश्रांती घ्यायला हवी म्हणून भर दिला. दादा तयार होईनात. तसं त्यांनी सांगितलं, तुम्हाला जर मुलीचं लग्न व्हावं असं वाटत असेल तर आधी घरी जा आणि पूर्ण बेडरेस्ट घ्या सकाळपर्यंत, तरच तुम्ही सकाळी उभे राहू शकाल. शेवटी काकांनीच त्यांना जबरदस्तीनं गाडीत बसवलं आणि म्हटलं, आज मी सगळं सांभाळतो, तुम्ही काळजी करू नका.
तेव्हा ते स्वस्थ बसले. आई घरीच घाबरली होती बऱ्यापैकी. एकटी जायची हिंमतच होत नव्हती तिची. तिनं मलाही सोबत घेतलं. बाकी सगळे कार्यालयात थांबले. काकांनी सगळी जबाबदारी आपल्यावर घेतली. आम्ही नंतर घरी आलो. त्यांना झोपवून ठेवलं, पण त्यांचं सारं लक्ष कार्यालयातच होतं. ते मला वारंवार घरमालकांकडे फोन करायला पाठवू लागले. शेवटी काकांनीच सांगितलं, त्यांना सांग मंडळी आली की मी लगेच फोन करतो. मालकांचा फोन नंबर देऊन ठेव. त्यांना म्हणावं नि आता तुम्ही निवांत झोपा, काही काळजी करू नका. आमच्या मालकीणबाईंनी सगळी परिस्थिती पाहून मलाही आश्वासन दिलं. रात्री कितीही वाजता फोन आला तरी मी निरोप देईन. दादांना म्हणावं दगदग करू नका, उद्या दिवसभर धावपळ आहेच. पण अशावेळी निवांत राहणं, झोपणं दादांना अशक्यच होतं. त्यांना छातीत दुखणं, उलटी होणं, चक्कर येणं चालूच राहिलं. घरी आता आम्ही तिघंच आणि एक मोलकरीण. लग्नामुळे रात्री ती थांबली होती. साडे अकराच्या सुमारास बेल वाजली. दारात एक मावशी आणि एक आत्या हजर. त्यांची गाडी लेट झाली होती. आतापर्यंत सगळं आवरून मंडळी घरी आली असतील असं समजून त्या घरीच आल्या होत्या. शिवाय कार्यालयासमोर घर जवळच होतं. सोबत आल्यामुळे मला आईला एकदम बरं वाटलं. थोडा वेळ बोलणं चालूच होतं. बारा वाजता काकांचा फोन आल्याचा निरोप आला. मी धावलेच. काकांनी सांगितलं, वऱ्हाड आलं. मंडळी वादळात सापडली होती. गारांचा पाऊस झाला. काही लोकांना गारांचा मार बसला. किरकोळ जखमाही झाल्या. गाड्या बंद पडल्या. त्यामुळे वादळ पाऊस शमल्यानंतरच मंडळी निघाली. दादांना सांग काळजीचं काही कारण नाही. बाकी सर्व आल्यावर सांगतो. त्यांना आराम करायला सांग. धावत पळत येऊन मी दादांना निरोप दिला. तेव्हा त्यांच्या जीवात जीव आला. मुलीचं लग्न होईल याचा आशावाद चेहऱ्यावर त्यांना दिसू लागला. पण वऱ्हाडाच्या स्वागताला तिथे हजर राहू न शकल्याचे वारंवार बोलू लागले. आई, मावशी त्यांना समजावू लागल्या. प्रकृतीपुढे आपलं काही चालत नाही अशा सांगू लागल्या. दादांच्या लक्षात आलं, अद्याप कोणी काही खाल्लं नाही. आम्हाला म्हणाले, तुम्ही लोक काहीतरी खाऊन घ्या. जा बेटा कल्याणी, काळजी करू नकोस, दोन घास खाऊन घे आणि झोप. मी सकाळपर्यंत ठीक होईन. सगळ्यांनी चार घास कसेबसे ढकलले. दादांना मात्र खाल्लेलं काहीही सोसत नव्हतं. रात्री एक दीडच्या सुमारास काका घरी आले. आम्ही सगळे जागे होतोच. काय झालं ते ऐकायचं होतं ना. काकांनी आरंभ केला.
दोन गाड्या घेऊन दुपार वऱ्हाड दुपारीच निघालं होतं. निघाले तेव्हा आंबा आभाळ भरून आलेलं होतं. जेमतेम पंधरा वीस मिनिटांचा रस्ता कापला असेल नसेल, अचानक वादळ उद्भवलं. पाऊस आणि गारांचा जोरदार वर्षाव सुरू झाला. एक गाडी खराब झाली, पुढेच जाईना. मग सगळ्यांच्याच सगळ्यांनाच थांबणं भाग पडलं. एका गाडीत बायका, दुसऱ्या गाडीत पुरुष बसले होते. पाऊस थांबल्यानंतरच निघता आलं बरं का. काका म्हणाले, बरं का कले, तुला माहिती आहे, जावई बापू म्हणाले, अजून लग्न झालं नाही पण आत्तापासूनच संसार रथाला धक्का मारायचं काम करावं लागलं मला. त्या परिस्थितीतही सगळ्यांना हसू आवरलं नाही. काकांनी पुढे सुरू केलं. कार्यालयात मंडळी आली ती उघड्या अंगानेच. कपडे भिजलेले, गाडीत ओल्या कपड्यांनीच बसावं लागलं त्यांना. आणि गंमत म्हणजे सगळ्या बॅगा बायकांच्या गाडीत होत्या, त्यामुळे सगळी मंडळी तशीच ओल्या कपड्यांनी आली. अरे रे रे, काय काय हो हे, सगळ्यांचे हाल झाले असतील ना? आई हळहळली. काका म्हणाले, पुढे तर ऐका. कार्यालयात आल्यावर स्वागताला आई वडील नाहीत आणि माझी त्यांची कधी भेटच झाली नसल्यामुळे मला ते ओळखत नव्हते. प्रारंभी सगळी मंडळी खट्टूच झाली. मग इथला सगळा प्रकार मी सांगितला. मी माझ्या पत्नीसह आपल्या स्वागताला आहे, आपलं सगळं करायला पाहायला मी समर्थ आहे म्हणून सांगितलं आणि लगेच त्यांना हवं नको ते पाहायला सुरुवात केली. सगळे थकलेले भुकेलेले होते. त्यामुळे जास्त काही न बोलता भराभरा चहा, दूध, पाणी आणि जेवणं आवरून त्यांच्या खोल्यांमध्ये सगळी व्यवस्था करून मगच मी निघालो. तुम्ही खरोखरच आजारी आहात यावर मात्र कोणाचा विश्वासच बसत नव्हता. आता उद्या बोलू त्यांच्याशी परत. आता सर्व ठीक झालं म्हणून दादांची काळजी दूर झाली. बरं वाटत होतं म्हणून त्यांनीही थोडंसं खाऊन घेतलं. पण परत ते एकदा त्रासदायक ठरलं. पुन्हा छातीत दुखणं सुरू झालं. आम्ही अस्वस्थ, कोणाला झोपच येईना. माझ्याबरोबर मावशी बोलत बसली. आत्या थकली होती, तिला आम्ही झोपायला लावलं. आम्ही बोलत होतो. अचानक मावशीची नजर कोपऱ्यात ठेवलेल्या मेहंदीकडे गेली. तिने माझे हातपाय पाहिले. अगं, मेहंदी लावली नाहीस तू अजून? रात्री परत आल्यावर लावायचं ठरलं होतं, पण या सगळ्या गोंधळात मग इच्छाच झाली नाही बघ. जाऊ देत, आता कुठे लावायची मेहंदी? असं कसं राहू दे? अगं, जरा नवरीसारखी वाटायला नको का? चल मी लावते. रात्री दोन अडीच वाजता मेहंदी लागत होती माझ्या हाताला. काय लावू लावू गं? साधी की मेहंदी डिझाईन लावू? मावशीनं विचारलं. तुला हवं ते कर. मला दादांची काळजी वाटत होती. सकाळपर्यंत ते ठीक होतील का? काय होणार आहे? सगळ्या विचारांनी डोकं कसं सैरभैर झालं होतं. मावशी बहुतेक ते ओळखून विषय बदलून मधून मधून माझं मनोरंजन करण्याचा प्रयत्न करत होती. लग्नाच्या आदल्या दिवशीची रात्र हसत खेळत मजेदार वातावरण असायला हवं. तिथे आम्ही विचित्र दडपणाखाली वावरत होतो. हसणं सोडाच, सकाळपर्यंत काय होईल, लग्न पार पडेल का याचीच खात्री नव्हती. सकाळी लवकर उठून सात वाजता हॉलवर पोचायचं होतं. कशी येणार आहे झोप? मेहंदी लावून झाली. हातपाय तसेच सरळ करून बिछाण्यावर पडून राहिले. वेळ जातच नव्हता. मावशीही बोलत बोलत रात्र कशीतरी पार करत होती. चारच्या सुमारास पुन्हा एकदा दादांना त्रास झाला. उलटी झाली. उठून पाहि पाहण्याशिवाय आम्ही काहीही करू शकत नव्हतो. त्यानंतर केव्हा तरी डोळा लागला असावा. जाग आली ती पाचच्या दादांच्या हाका मारण्याने. चला उठा, पाच वाजले, तयारीला लागा. त्यांचा चेहरा उतरलेला, थकलेला, तरीही खूप उत्साही होता. त्यामुळेच एकदम सगळ्यांना चैतन्य आलं. भराभरा सगळे आवरून आम्ही कार्यालयात पोहोचलो. दादांच्या चेहऱ्यावर रात्रभराचा क्षीण दिसत होता. त्या परिस्थितीतही ते दिवसभर उभे राहिले. लग्न पार पडलं. तेव्हा कोठून इतकी हिंमत आली कुणास ठाऊक. दिवसभर ठीक राहिले होते. त्यानंतर जेमतेम दोन वर्षे होतात न होतात तो जोरदार झटका येऊन ते गेले. त्यावेळी आजाराचं गांभीर्य न ओळखलेली मंडळी आता हादरली. आजही कधी गारांचा पाऊस झाला की लोकांना आमच्या लग्नाची आठवण येते आणि एखादी बाई मला म्हणते देखील, तुझं लग्न विसरणं शक्य नाही गं बाई, खूप मार खाल्ला आम्ही गारांचा. ह्या अशा जखमा झाल्या होत्या बघा. मनात येतं, वाटतं की सांगावं त्यांना, बाई तुमची जखम वरवरची, ती कधीच भरून आली असेल, पण माझी ती अशी वरून नाही दिसणार, ती फार खोल गेली आहे, नाही कळणार तुम्हाला. पण मंद हसण्याशिवाय मला काहीच सांगता येत नाही. हिंदी पिक्चरचा एक डायलॉग आठवतो, ऐसी चोट खाई है जो दिल को चीर कर देखे तभी पता चलेगा. बाह्य जखम भरून येते, पण आतील? कशी विसरू ती रात्र मी. कल्याणी, ए कला, अगं जायचं ना आपल्याला, चल ना मग. केदारचा आवाज आला आणि मी एकदम भानावर आले. तीस वर्षे फास्ट फॉरवर्ड पूर्ण झाली.
मी वर्तमानात आले. खालच्या चौकातला बँड वरात केव्हाच सोसायटीच्या बाहेर पडली होती. गाण्याचे सूरही आता दूर गेले होते. सगळ्या बाल्कन्याही ओसाड झाल्या होत्या. मी एकटीच तिथे उभी होती. सगळं कसं शांत शांत झालं होतं. तीस वर्षापूर्वीचा मुखवटा उतरून हो आलेच म्हणत मी नवा मुखवटा धारण केला आणि निघाले केदारबरोबर वरातीत सामील व्हायला. मित्रांनो, काय मग आवडली ना कथा? अशाच छान छान कथा ऐकण्यासाठी आपल्या Manisha's Talk चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.